Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तर महायुती म्हणून लढण्यात, वेगळे झालं तर वेगळे म्हणून लढण्यात आम्ही इतके वर्ष लढतोय, सत्ता आणतोय, आता सुद्धा आमची तयारी आहे. कुरबुरी आहेत, काही पदाधिकारी असतील, काही नेते असतील, त्यांच्या वॉर्डामध्ये कामामध्ये इंटरफेअर केलं जातं.
कोणाची जहागिरी नसते. सबंध ठिकाणी हे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलवल्यावर पदाधिकाऱ्यांनी जायला पाहिजे आणि ते जात राहणार.
ठाण्यात भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत हे असं पॉलिटिकल वॉर सुरू आहे. दोन्हीकडूनही स्वबळाचा नारा दिला जातोय. महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडूनही चाचपणी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. दुसरीकडे भाजपचीही कार्यशाळा पार पडली. त्यानंतर सुरू झाली महायुतीमधील नेत्यांकडून आमने सामने उभं ठाकण्याची भाषा. आमची सगळी तयारी आहे, आजपर्यंत एकटं लढूनच पालिका जिंकतोय म्हणत नरेश म्हस्केंनी थेट आव्हान दिलं. तर योग्य वेळी उंची दाखवू म्हणत आमदार संजय केळकरांनी मित्रपक्षांसह विरोधकांविरोधातही शड्डू ठोकला.
हे बघा, वर्षानुवर्ष काही नगरसेवक त्या त्या प्रभागात निवडून येत असतात, त्या ठिकाणी काही कुरबुरी आहेत, काही पदाधिकारी असतील, काही नेते असतील, त्यांच्या वॉर्डामध्ये कामामध्ये इंटरफेअर केलं जातं, त्यांनी केलेल्या कामामध्ये इंटरफेअर केलं जातं. अशा पद्धतीच्या काही कुरबुरी आहेत, असतात. शेवटी युती जरी असली तरी लोकल लेवलला प्रत्येक जण आपला प्रत्येकाचा पक्ष सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. त्या कुरबुरी आहेत, त्या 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 ठिकाणी मांडल्या, अर्थात त्यांना समजवण्याचं काम आम्ही नक्कीच करू. महायुती झाली तर महायुती म्हणून लढण्यात, वेगळे झालं तर वेगळे म्हणून लढण्यात आम्ही इतके वर्ष लढतोय, सत्ता आणतोय, आता सुद्धा आमची तयारी आहे.
भाजपचा महापौर या महापालिकेमध्ये होण्यासाठी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे त्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या इच्छेला अनुसरून काम करेल आणि त्या ठिकाणी जोर लागेल. नाही, आम्ही काही वाट बघत बसणारे लोक नाही आहोत. आम्ही आमच्या पक्षाच्या दृष्टीने तयारीत असणारे लोक आहोत. त्याच्यामुळे जिथे गॅप असेल, जिथे काही योग्यता असेल तर त्या ठिकाणी आम्ही देत आलेलो आहोत.
उदय सामंत म्हणतात उंचीप्रमाणेच बोलावं, त्यामुळे कुठेतरी युतीसमोर बोलताना अशा प्रकारे कुठेतरी आता पाहायला गेलं तर मोठी ताकद जी आहे ते आता वाढत चाललेली आहे भाजप.
नाही, उंची बिंची योग्य वेळेला आम्ही त्याला काय उत्तर द्यायचं ते निश्चितपणे देऊ आणि त्याच्यामुळे आम्ही कायम तयारीत असणारी संघटना आहे. तीनशे पासष्ट दिवस आपलं सैन्य तयार असलं पाहिजे. सर्व ठिकाणी लढण्याची वेळ आली तर ती लढण्याची तयारी असली पाहिजे. भाजपची जिल्ह्यामध्ये ताकद वाढलेलीच आहे.
जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार भाजपचेच आहेत. प्रश्न हा आहे की ढवळाढवळ करण्याचा काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याचा आत्मसन्मान, आमच्या कार्यकर्त्याचा हक्क, त्याचा न्याय आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जाण्याची वेळ येते त्या त्या ठिकाणी आम्ही जायलाच पाहिजे. कोणाची जहागिरी नसते. सबंध ठिकाणी हे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलवल्यावर पदाधिकाऱ्यांनी जायला पाहिजे आणि ते जात राहणार.
ठाण्यात लोकसभेसह विधानसभेलाही महायुतीत हे चित्र दिसून आलं होतं. आता महापालिका निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती होते. ठाण्यात Naresh Mhaske आणि Sanjay Kelkar यांनी दंड थोपटलेले असताना नवी मुंबईत सुद्धा एकनाथ शिंदेविरोधात गणेश नाईकांनी उघड भूमिका घेतली आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या एकशे एकवीस तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या एकशे अकरा नगरसेवकांच्या जागांवर महायुतीमधील पक्षांनी एकला चलोरेचा नारा देत जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच मित्र पक्षानं आव्हान दिल्यानं हा तिढा कसा सुटणार याकडे लक्ष असेल. ठाण्याहून विक्रांत चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई तक.